अरे कोई तो गिर जाता. मला मदत नाही पाय टाकत जावा, म्हणजे की तुम्ही घसरणार नाही. गाताना तुम्हाला नाकाने श्वास घ्यायचं, तोंडाने नाही. जर तोंडाने घेतला तर दम लागणार, दम लागलं तर ना बुल गुडघ्याला दोन्ही हात टेकवायचे. ती वर्धनी आई आहे.
ए my God.
नचले मोरा आंब्याच्या वनात ना मोरा नाच. आमचं तुमचं नातं काय? जय भवानी, जय Shivrai. हेच पाहिजे होतं मला वाटतंय. गुड मॉर्निंग गाईज, जय Shivrai. Welcome to my new blog. तर आता आपण चाललोय फोर्टवर. तर चला तिथं गेल्यावर मी तुम्हाला सांगतो की फोर्ट कसा दिसतो आणि कसा हाय. Bye bye. आता आपण बसलो एस टी मध्ये. तर जेव्हा उतरणार तेव्हा तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. Bye bye. आता आपण आलोय गोल्डन कलाच्या पायथ्याशी आलोय. तर हे गाव बघा किती मस्त आहे, मंदिर. परत ते आपण त्या डोंगरावर जाणार आहे, तुम्ही बघून घ्या. आणि पहिले हे महाराज इस्तेमाल करायचे, म्हणजे की ह्यांच्या असे काले काले बॉल घालायचे ना. जेव्हा गळावरून खाली येणार तेव्हा तुम्हाला ना मी गडाची माहिती पण सांगतो. तोपर्यंत तुम्ही इथून गड बघून घ्या. हा रस्ता आहे जो गडाकडे जातो. वर्धनगड गावातली शाळा आहे, त्याच्यात मुलं शिकतात. या पप्पा, पण गड कसा दिसतोय? हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर आपण हे बघून गडावर जाऊया. हे गडाच्या पायथ्याशी मंदिर आहे. तर जाऊया मंदिरात. इथं पहिलं आपण चप्पल घालायचे आणि मग पाया पडून आतमध्ये जायचं. वाव, ही पिंड आहे, ही विठ्ठल आहे आणि ही रुक्माई. हे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान आहे. राम महाराज आहेत आणि ज्ञानेश्वर आहे. तर मूर्ती बघा किती छान आणि सुंदर आहे. हे ना, हे तर आपण बघितलंय मंदिर. तर आता आपण जाऊया गडाकडं आणि जुना वाडा पण आहे आणि आपण चलायचंय पण आपल्याला गाई. आता ना आम्ही चाललोय गडावर आणि जेव्हा आम्ही गडावर पोहोचणार तेव्हा तुम्हाला गडच्या बाजूला मस्त एक राऊंड मारून फिरून दाखवतो आणि तुम्ही माझ्यासोबतच लावा आणि पूर्ण पर्यंत बघा व्हिडिओ. पायऱ्या सुरू होणार आहे, तर ह्या पायऱ्यावरून आपण जाऊया. ओ, बहुत मुश्किल आहे गाईस. पायऱ्या सुरू झाले. गडावर जाताना पाया पडून जायचं. बाकी आहे तर तुम्ही ना वर येऊ शकतात ह्या दिशेने. कॅक्टसचं एक झाड आहे. आपण लय वरती आलोय, तर अजून वरती जाऊ. आपल्याला पूर्ण गडाच्या वरती पोचायचं आहे. जर ना तुम्ही काहीतरी प्लास्टिक आणलं तर हे बोल दिसतंय, तुम्ही तिथंच फेकून नाही यायचं, तुमच्यासोबत खाली आणायचं. मग या पा प्राण्यांना त्रास होतो आणि त्यांच्या पोटात दुखतं. आता आपण ना गडाच्या थोड्यावर हिस्सावर आलोय. तर ना आपण तिथं ना एक हे बघितलं मूर्ती, तर आधी तिथं माल पण आहे, त्याच्यावर अशी पंती ठेवायचे. तर चला पहिला आपण ना तिकडं जाऊन त्यांचे पाया पडूया. इथं चप्पल काढा. तर चला पाया पण पडलोय, तर चला जाऊया. आणि हे बघा, म्हाताऱ्या माणसांना लय त्रास होतो ना, तर त्या म्हणून ना त्यांना ते सावलीत बसायसाठी दिलं. आणि हे दीपमाल तर ना ह्याच्यावर अशी पंती ठेवायचे. आणि आपण त्या मंदिरातून आलेलो आहोत. ती विठ्ठला विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
Wow, so nice. Hello guys, आपण इकडं हाय. तर चला मी खाली उतरतोय मित्रांनो. ये. चला तर आपण खाली आलोय, तर चला वरती. अरे मी तो गिर जाता. आता ना एक लक्षात ठेवा की इथं तुम्ही काय पण खाऊ घेऊन जाताना गडावर कचरा नाही घेऊन जायचा, कारण की हे घर हे घर आपल्या महाराजांचं आहे, तर इथं कोणच नाही करायचं आणि ॲनिमल्सला त्रास पण नाही द्यायचा. इथं बघा काय लिहिलंय की ते फायर नाही घेऊ शकत, ॲपल नाही, परत हे सगळं, त्या म्हणून आपण जेलमध्ये पण जाऊ शकतो. तर कृपा करे इथं साप पण असतो, पण त्यांना त्रास दिला तरच ते चावतात, त्यांना त्रास नाही द्यायचा बिलकुल. जसं आपण त्यांना त्यांना घाबरतो तसं ते आपल्याला पण घाबरतात, त्या म्हणून त्रास नाही द्यायचा कोणाला. हे जंगल बघा किती मस्त आहे आणि आपल्याला अजून तिथपर्यंत जायचे ते समोर. तर आम्हाला काहीतरी भेटले बघा, पाय हे पायला संपले. आता दगडाचे पाया सुरू झाले आणि ना ले लास्टला ना एक महान दरवाजा येणार आहे आणि ना व्हिडिओच्या लास्टला मी तुम्हाला नक्कीच काहीतरी दाखवणार. आता ना तुम्हाला मला पूर्ण फोर्ट दाखवायचे, परत तटबंदी पण. बघा इथं किती मस्त नजारा दिसतोय बघा. तलाव आहे किती मोठं आहे, परत ते लांबचे एक डोंगर, त्याचं पण एक डोंगर, पवनचक्की आहे. इथं बघा किती सारे बिल्डिंग आहे, हिरवीगार शेती. तर चला आपण चलूया. आता आपण दगडांच्या पायऱ्या सुरू झाले, तर चला जाऊया. तुम्ही सारखं तुमच्या हातामध्ये काठी घेऊन ठेवायची, नाही तर तुम्ही फसणार. ही काठी तुमची सुरक्षा करणार. गडावर जाताना काठी टेकवत टेकवत जायची. मित्रांनो, आता जवळ आलोय, फक्त आता थोडंसंच लांब राहिलंय. नको, मला मदत नाही पाहिजे काठीची, मी तर बिना काठीचीच करतो. आणि तुम्ही असं तिरकं तिरकं पाय टाकत जावा, म्हणजे की तुम्ही घसरणार नाही. गोमुखीचा दरवाजा आहे, तर चला बघूया. असे मोठे मोठे दगड असणार यार, ते मुश्किल होत आहे. वाव, पोचलोय. हेच पाहिजे होतं मला वाटतंय. इथे एक मूर्ती आहे आणि हे आपण आता आलोय महादरवाजाजवळ. तर मी तर तुम्हाला ते दाखवलंच. आणि हे दरवाजाचे डिझाईन बघा, परत हे दगडांचं बांधकाम बघा. इथं ना हे आहे, जर असं गडाच्या इथं पाणी साठलं तर ना खड्डा आहे जे आणि हे जाणार असं आणि खाली येणार. दरवाजाची डिझाईन बघा किती मस्त आहे. हे बघा, हे किती मोठं मोठं आहे. ह्याला देवरी म्हणतात. तर इथं महाराजांचे सैनिक बसलेले असतात. जर कोण असं आलं बाहेरून तर त्यांना चेकिंग करून आतमध्ये पाठवतात. आता मी तुम्हाला दरवाजा बंद करून दाखवतो. हे केलं तर ना, हे ना हे कशासाठी आहेत माहितीये? काठी आहे ना असे करायचे आणि मग हे तिथं जायचं आणि अडकवायची, मग दरवाजा बंद व्हायचा. तर चला तर आता आपण जाऊया. हे बघा, तर आता आपण लय जवळ आलोय आणि तो झेंडा दिसतोय, तर महाराजांचा झेंडा होता. आणि ते बघा काय आहे, तो घराचा नकाशा आहे, तुम्हाला दाखवतो जवळ. तर घराची माहिती दिले तर मी आम्ही पॉज करून तुम्ही ते वाचू शकतात. महादरवाजा ते आतमधून बघा कसा दिसतोय. वर चोकोन चोकोन दिसतायत ते जंगी आहे.
तर चला बघूया. ह्याला जंग्या म्हणतात. हे प्रत्येक घराला आहे आणि इथून ना चोकोन चोकोन दिसतंय, त्यावर असं नेम धरून ना दुश्मनींना फाईट करू शकतात. आणि ना कधी पण जोर जोरात पाय आपटून जायचं, म्हणजे की सातत्याने पाणी पळून जात. आपण आलोय महादरवाजाच्या वर. हा गोमुखीचा दरवाजा आहे. हा ना इथून स्टार्ट होऊन पर्यंत जातो. महाराजांनी असं बांधकाम केलंय, म्हणजे की ना जर ना दुसरी माणसं आले, बॅड बॉय असतील तर त्यांना मारायला. तर चला आता आपण जाऊया. हे ना हे बांधकाम कसलं आहे ते मला आम्हाला माहिती आहे, पण ना आम्ही ते तुम्हाला नंतर सांगतो. आपण पहिले जंगिया बघूया. पहिले तिथं पण एक आहे. इथं बघा, इथं जंगी आहे, इथं जंगी आहे, इथं जंगी आहे. हे मशाल इथं ना तुम्ही मशाल सारखं हे असं टाकू शकता आणि रात्रीचा इथं उजेड पडणार प्रकाश. तर पण एक आहे आणि तिथं पण एक आहे. तो वाला होता कसला तरी, ते आम्हाला नाही माहिती. तिथे एक मंदिर आहे. तर चला आपण बघूया हे कोणतं मंदिर आहे. तर चला आता आपण इथं चप्पल काढूया आणि वरती जाऊन पाया पहिले नंदीच्या पाया पडूया. तर चला आपण हे मंदिर बघूया. बघा इथं ओम लिहिलंय, गणपती बाप्पा आहे, परत लय काय काय तिथं काठी ठेवून जाऊया. ही पिंड आहे महादेवाची. तर हे बघा वरच हे हे ना हे जे असतं ना ते इथून ना दूध खाली पडतं आणि हे जाऊन तिथं जात बाहेर. आता चला बाहेर येतो. आता आली आली आपण चप्पल घालूया, सँडल. आता आपण आलोय मंदिरातून. दगडामधले खोदलेलं टाक आहे हे पाण्याचं, ह्याच्यात मछली पण आहे, फिश. तर हे पण बघून झालेलं आहे आपलं. तर हे बघा, जसं आपण पाण्याच्या टाकीच्या फुलं आलो तसं आपल्याला हे मंदिर लागलं.
हे हनुमानचं मंदिर आहे. तर ना हे बघा किती छोटं आणि प्यारं मंदिर आहे आणि मूर्ती पण किती मस्त आहे बघा. तर चला आपण जाऊया. आता आपण ना छोट्या मंदिरापासून मोठ्या मंदिराजवळ आलोय, तर चलूया. जाताना तुम्हाला नाकाने श्वास घ्यायचं, तोंडाने नाही. जर तोंडाने घेतला तर दम लागणार, दम लागलं तर ना बुल बुलग्याला दोन्ही हात टेकवायचे आणि रिलॅक्स व्हायचं. तर चला जाऊया आता. आता फायनली आपण पोहोचलोय मंदिरात. तर ना पहिला आपण छोटं मंदिर बघूया. पण ह्याला ताला लावलाय म्हणून आम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत. हे मंदिर नाही, हे समाधी मंदिर आहे. हे देवीच्या पुजाऱ्याचं समाधी मंदिर आहे. त्यांचा फोटो मी तुम्हाला दाखवतो बघा. आता ना आपण आलोय मंदिरात. हे मंदिर होतं, तर आम्ही तुम्हाला माहिती पण सांगतो. तर पण ती कमाल आहे. तर देवे लावायची जागा आहे, जिथं आपण खाली पाऊल बघितलेले तिथं तसेच आहे. आणि तो बघा नजारा. ही वल्दनी आई आहे देवी. इथं ना एक छोट मंदिर आहे, ते आपण बघूया. तर चला. आता ना मी तुम्हाला तटबंदी पण दाखवतो आणि एक सरप्राईज पण.
तिकडं ना तर बंदी दिसते घराची. चला रेडी. अरे पल्लू खाली. ए दगड काय पोचला. हे पायल्या आहे, तर चला आपण पायऱ्यावरून जाऊया. आयप्पा आयप्पा, आता मी दगडावरून चालणार, फक्त दगडावरून. ह्याला जंग्या म्हणतात. हे ना छोटे छोटे स्क्वेअर बॉक्स दिसतात ना, ते हे असतात. जर आप तिथून कोणते तरी असे दुश्मन येतात तर ते ना असे गन घेऊन मारू शकतात. तर दिसक्याव दिसक्याव. हे बघा मित्रांनो, हे काय आहे? आता तुम्हाला मी जे सरप्राईज देणार होतो ना, तर ते आपण बघूया. चोर दरवाजा. तर बघा तो बोर्ड, चोर दरवाजा. चला बघूया. वाचलो. नचले मोरा आंब्याच्या वनात मोरा नाच. आता आपण आलो चोर दरवाजामध्ये. तर तुम्हाला चोर दरवाजाची आणि घराची माहिती सांगतो. पाच मे सतराशे एक मध्ये मुघलांनी पन्हाळा जिंकला. त्यानंतर औरंगजेबाने आपले लक्ष Satara कडे वळवले. मुघल सरदार फतेउल्ला खान यांनी सल्ला दिला की बादशाहनी Khatav ला छावणी करायली, म्हणजे पावसाळ्यात चंदन वंदन आणि नांदगिरी हे किल्ले जिंकून येता घेतील. औरंगजेबाने मंजूर दिली. आठ जूनला फतेउल्ला खान आपल्या सैन्याबरोबर खटावच्या बंदोबस्तासाठी गेला. त्यांना Khatav जिंकले. मराठ्यांचा पराभव झाला. त्यानंतर खटावच्या ठाण्यात जमा होऊ लागली. आज ना उद्या वर्धनगडाला वेढा पडणार हे निश्चित होते. ज्या लोकांना शक्य होते त्यांना आपल्या बायका मुलांना गडावर नेले. किल्लेदाराने एक वकील खानाजवळ पाठवला. त्याने सांगितले, किल्लेदाराला प्राणाची अभय मिळत असेल मुघलांना किल्ला द्यायसाठी तयार आहे. फतेउल्ला खानाने विनंती लगेच मान्य केली. किल्ला ताब्यात देण्यासाठी बोलणे हा वेळ काढू पण नव्हता. हल्ल्या फुलं ढकलणे त्यामागचा हेतू होता. खानाने किल्लेदार आज येईल उद्या येईल वाट पाहत राहिला, परंतु कोणी नाही आले. खानाला मराठ्यांचा खेळ लक्षात आला. तेरा जूनला किल्ल्यावर हल्ला केला. अनेक मराठे मारले गेले, एक जखमी झाले. मुघलांनी मराठ्यांच्या चाळीस लोकांना कैद केले. मुघलांनी किल्ल्याच्या पायथ्याशी अनेक वाहिन्या जाळून टाकल्या. या लढाईत मुघलांचे अनेक सैनिक मेले. एकोणीस जून रोजी मराठ्यांनी वर्धनगड सोडला. बावीस जून या दिवशी औरंगजेबाने किल्ल्याचे नाव सादिकगड हे ठेवले. शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. महाराज या किल्ल्यावर खूप दिवस होते, त्यामुळे हा किल्ला महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. त्यामुळे तुम्ही पण गडावर येत असाल तर त्याचे पावित्र्य राखा. मला ही माहिती कशी वाटली तर मध्ये मला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. मग ना परत तुम्हाला माझी न्यू व्हिडिओ अजून मिळेल. हे बघा बाहेरचा नजारा किती मस्त दिसतोय. तुम्हाला चोर दरवाजा कसा वाटला तर कमेंटमध्ये मला सांगा. आमचं तुमचं नातं काय? जय भवानी, जय Shivrai.